नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Harshikesh Kadam, territory manager, Syngenta India limited, Solapur. आज आपण हराळवाडी, तालुका सोलापूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर या शेतामध्ये मिरची हे पीक घेण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी सिंजेंटाचं नवीन आलेलं वाण मिरची पिकातील एच पी एच वीस चौतीस हे वाण या ठिकाणी लागलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं याच्यामध्ये सेटिंग झालेलं आहे. आणि ह्या मिरचीचे तीन तोडे आत्तापर्यंत होऊन गेलेले आहेत. जवळपास आता चौथा तोडा ह्या मिरचीचा आज होत आहे. तर चौथ्या तोड्यालासुद्धा आज तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी कशा पद्धतीनं सेटिंग झालेलं आहे. अत्यंत चांगला असा पोपटी असा कलर ह्या मिरचीचा आहे. लेंथ वगैरे चांगली आहे. व्हायरस टॉलरन्स तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं एकदम चांगल्या पद्धतीनं झाड ह्या टेम्परेचरमध्ये तग धरून उभा आहे. सेटिंग हे अत्यंत भरपूर प्रमाणामध्ये. सध्या व्यापाऱ्याकडून पण या मिरचीला चांगल्या पद्धतीनं मागणी पण वाढत आहे. जे कोणी शेतकरी बांधव इच्छुक असतील हे मिरची लावण्यासाठी, तर त्या बांधवांनी मी हर्षिकेश कदम, माझा मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सहासष्ट पन्नास चौऱ्याहत्तर, आपण मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.